सोबतच डाळ भात भाकर.
कर प्रेस आता.
ही साडी मला खूप आवडली होती. तसंच ऋतूच्या हातावरही मेहंदी काढ. हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा समृद्धीचा जावो. चला तर मग इथं फिश फ्राय सुरू आहे. मावशीच्या घरी गेलो होतो, त्याच्यामुळे इथे मावशीने बोंबील आणि कोंबडा असा मासा आणला होता आणि ते फ्राय करायचं चालू आहे. सोबतच डाळ भात भाकर हेही केलेलं होतं.
कुठं जायचं आहे आपल्याला?
खाली जायचंय ना दुकानात.
कशाला जायचं आहे? कशाला पण दुकानात?
काय पाहिजे तुला घ्यायची ना?
ब्रश घ्यायचा आहे, ब्रश.
हा ब्रश आहे.
थांब, एकदाच ब्रश करायचं असतं.
हा
चल
चल चल.
कर प्रेस आता. कोणत्या फ्लोअरवर जा?
हा आपल्याला सगळ्यात खाली जायचं.
हां, मग ग्राउंड फ्लोअर कर ना प्रेस.
हा इथं
ग्राउंड फ्लोअर प्रेस कर. जी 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 अगं जी कुठे?
जिकडं
तिथंच जी बघ ना, बघ जी कुठे, जी कुठे बघ.
बापरे, खूप छान वाटतंय. कधी
नीट नीट नीट, तसं नाही करायचं.
आम्ही सगळेजण मावशीच्या घरी गेलो होतो, कारण दुसऱ्या दिवशी आजी बाबाच्या घरी एक कार्यक्रम होता, म्हणजे मामा मामीचं डोहाळे जेवण होतं. त्यासाठी आम्ही पहिलं मावशीच्या घरी गेलो होतो. हा सुंदर असा व्ह्यू तुम्ही बघतच आहात. पाऊस पडत आहे आणि मावशीचं घर हे ट्वेल्थ फ्लोअरला असल्यामुळे खूप छान खूप छान असा व्ह्यू दिसतो ट्वेल्थ फ्लोअरवरून. आणि आम्हाला थोडीशी शॉपिंग करायची होती दुसऱ्या दिवशीच्या कार्यक्रमासाठी, म्हणजे डोहाळे जेवणासाठी. त्यासाठी आम्ही पावसातच बाहेर निघालो, कारण काही ऑप्शनच नव्हता. भरपूर असा पाऊस येतच होता. सो आम्ही ऑटो केली आणि पावसामध्ये शॉपिंगला गेलो. चेंबूर स्टेशनला आम्ही शॉपिंगला गेलो. तर काय काय शॉपिंग केली हे तुम्हाला दाखवणारच आहे. तोपर्यंत तुम्ही पाऊस बघा, खूप असा पाऊस आहे. सोबतच पावसामुळे इतकी ट्रॅफिक होती ना, तर आम्हाला एक तास लागला चेंबूर स्टेशनला जायला. चला तर मग शॉपिंग कशी वाटली आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.
डोहाळे जेवणाचा व्लॉगही तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तोपर्यंत सबस्क्राईब करा आणि शेअर करा चॅनलला. आता इथे आम्ही साडीच्या शॉपमध्ये आलो होतो. होलसेल साडीचं शॉप आहे. कॉटनच्या साड्या बघत होतो आजीसाठी. तर ही ब्ल्यू अशी साडी मला खूप आवडली होती. तर आजीला डेली वेअरसाठी छान अशी साडी घ्यायची होती. तर आम्ही इथे प्राईस विचारत होतो आणि सोबतच बाकीच्या अजूनही व्हरायटीज चेक करत होतो. कोणती छान आहे, कापड छान आहे, सूत कसं आहे, हे सर्व आम्ही चेक करत होतो. ही ब्ल्यू कलरच्या दोन साड्या होत्या, त्या मला खूप आवडल्या होत्या. म्हणून पाच पाच मिनटांनी मी त्याच साड्या पुन्हा वरती काढत होते आणि त्याच साड्या पुन्हा बघत होते. तर ह्या एकाच पॅटर्नच्या भरपूर अशा कलर त्यांनी दाखवल्या होत्या. ब्ल्यूमध्ये हा ग्रीन, मरून, येल्लो भरपूर असे कलर त्यांनी दाखवले होते. पण जे दोन ब्ल्यू शेडमधली साडी होती त्या दोनच मला आवडत होत्या. आता मम्मीला इथे रेड कलरची साडी घ्यायची होती, म्हणून इथे आम्ही रेड कलरच्या सगळ्या साड्या बघत होतो. ही बांधणीमधली साडी आहे. बांधणी पॅटर्नमध्ये दोन कलरचे शेड असले की साडी ती छान दिसते, पण ती अवेलेबल नव्हती म्हणून घेतलीच नाही. आता इथे बंटीसाठी बॅग घेण्याचंच काम चालू आहे. तर तीन लिटरची त्याला बॅग हवी होती. तर कप्पे आम्ही चेक करत होतो, किती कप्पे आहेत, चांगले आहेत की नाही, चेन वगैरे व्यवस्थित आहेत की नाही, कापड व्यवस्थित आहे की नाही, सगळं काही चेक करत होतो. कारण त्याची लॅपटॉप ठेवायची बॅग ही तुटली होती, फाटली होती, खराब झाली होती, भरपूर वर्ष झाले होते तिला यूज करून, म्हणून ही नवीन घ्यायचं काम सुरू आहे. त्यांनी ब्लॅक कलर सांगितला होता, पण शेवटी आम्ही हा ब्ल्यू कलर घेतला. बाय मिस्टेकली ब्ल्यू कलर घेतला, नाही तर ब्लॅक कलरच घ्यायची होती.
नाटक कसं नाटक कसं नाटक? अच्छा आहा.
रात्रीचे दीड असे वाजले होते आणि टी व्हीवर गाणे लावून आमचा मेहंदीचा कार्यक्रम सुरू होता. सोबतच जेवण झाल्यानंतर आईस्क्रीम खायचं राहून गेलं होतं, म्हणून ऋतूनंतर वीरानंतर मीही आईस्क्रीम खाऊन घेतली. आम्ही तिघीही आईस्क्रीम खाऊन झाल्यानंतर छान अशी मेहंदी काढायला सुरुवात केली. चला तर मग मेहंदी एन्जॉय करा. तुम्ही बघितलंच इथं वीरा किती नखरे करते प्रत्येक गोष्टीला, चालण्यात, बोलण्यात, खाण्यात, पिण्यात सगळ्याच्या तिचे किती नखरे असतात, किती शायनिंग मारते, तुम्ही बघितलंच असेल. आता इथे मेहंदीचा कार्यक्रम सुरू आहे, कारण दुसऱ्या दिवशी डोहाळे जेवण होतं, त्यासाठी इथे वीराचं चाललं होतं की माझ्या हातावर मेहंदी काढ, मेहंदी काढ, म्हणून आता तिच्या हातावर मेहंदी आहे. तिला मेहंदी काढायला खूप आवडतं, पण ती पाच ते दहा मिनटाच्या वर मेहंदी अजिबात ठेवत नाही, लगेच धुवून टाकते. पण असू दे, तेवढाच वेळ तिच्या हातावर मेहंदी राहिली की चांगली रंगते, त्याच्यामुळे तिच्या हातावर आता मी मेहंदी काढत आहे. सोबतच ऋतूच्या हातावरही मेहंदी काढली, कारण तिचंही चाललं होतं की मलाही मेहंदी काढ. ऋतूने क्लास केलेला आहे मेहंदीचा, तर तीही खूप छान मेहंदी काढते, पण एकाच हातावर तिला काढायची होती, तर ती बोलली दीदी तू काढ, म्हणून मग मी तिच्या हातावरही मेहंदी काढून घेतली.
एकदम शांत अशी बसली आहे, अजिबात हालत नाही आहे, काहीच नाही आहे, मस्त अशी बसलेली आहे ती. माझा कोर्स वगैरे असा काही झालेला नाही आहे, पण येते मला प्रॅक्टिस करून करून मेहंदी चांगली येते काढायला. तर छान अशी मेहंदी काढून झाली तिच्या हातावर, तुम्ही बघू शकता. मेहंदी काढत असताना विराला तिच्या हातावर नाव लिहिलेलं खूप आवडतं, तर ती विरुषा असंही नाव लिहिते आणि विहान असंही नाव लिहिते. तर विरुषा म्हणजे तिचं स्वतःचं नाव आणि विहान म्हणजे तिच्या भावाचं नाव. तर तिचं चाललेलं असतं हातावर दोन्ही नावं लिहायची. तर आता मी इथे फक्त विरुषाच असं नाव लिहिलेलं आहे. आणि विराची आता मेहंदी काढून झाली आणि सोबतच दुसरा जो हात आहे तो ऋतूचा आहे. तर ऋतूच्या हातावरही छान अशी मेहंदी काढून झाली. तर दोन्ही मेहंदी तुम्हाला कशी वाटली, डिझाईन कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मेहंदीमध्ये अजून काही सजेशन असतील तर तेही सांगा. सोबतच दुसऱ्या दिवशी आम्ही मामीच्या घरी गेलो होतो, तर मामीचं डोहाळे जेवण होतं, तर त्यानिमित्त मामीच्या हातावरही छान असं बारीक असं डिझाईनची मेहंदी काढून घेतली. मेहंदीमध्ये मॉम डॅड असंही लिहिलेलं आहे आणि बेबी शॉवर असंही लिहिलेलं आहे. तर ही ही मेहंदी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. भरपूर असा टाईम लागला हे दोन्ही हातावर मागून पुढून मेहंदी काढायला. साधारणतः साडे अकरा बारा वाजता बसले होते मेहंदी काढायला, तर रात्रीचे तीन वाजले मेहंदी काढण्यासाठी. तरी मेहंदीची डिझाईन कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नेक्स्ट व्लॉग हा डोहाळे जेवणाचा आणि मॉलचा असणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्री, बाय.